फक्त 40 मिनिटामध्ये मी ही व्हेज थाळी बनवली आहे, जी तुम्ही सुद्धा लंच किंवा डिनरसाठी बनवू शकता. नमस्कार, Sonal's Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. ही भाजी आहे पनीर दरबारी, पंजाबी स्टाईलने बनवली आहे. मेथीची पालेभाजी बनवली आहे ओलं खोबरं घालून, तसंच जिऱ्या खोबऱ्याचं वरण बनवलं आहे कोकणातल्या स्टाईलने. त्यासोबत बटाट्याची कापं, सॅलेड आणि पोळी. गुलाबजाम मी बाहेरून आणले होते. पनीरची भाजी कुकरमध्ये बनवायची आहे. त्यासाठी तेल तापल्यावर आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली 1 चमचा. ते थोडंसं भाजल्यावर वाटण घालायचं. हे वाटण तुम्ही आदल्या दिवशी रात्री करून ठेवू शकता. त्यामध्ये काय काय घातले ते मी स्क्रीनवर दिलं आहे. या भाजीची रेसिपी माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. भाजीला एक उकळी आली की त्यामध्ये लाल तिखट, कसुरी मेथी, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं. टोमॅटो केचप घालायचं 3 टेबलस्पून. आणि आता यामध्ये पाव किलो पनीरचे तुकडे घालायचे. त्यानंतर 1 कप जितकं पाणी घालून कुकरचं झाकण लावायचं. सर्व एकत्र मिक्स करून फक्त एका शिट्टीवर ही भाजी शिजवून घ्यायची. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे वरणाला फोडणी करून घेतली. फक्त राई, जिरं, हिंग, हळद आणि कढीपत्ता याची फोडणी केली आणि वरून अर्धी वाटी ओलं खोबरं घातलं. वरणाला लागणारी डाळ मी सकाळी कुकरला शिजवून घेतली होती. वरण शिजेपर्यंत मी मेथीच्या भाजीसाठी लागणारा कांदा आणि मिरची इथे कापून घेतली आहे. आदल्या दिवशीच कांद्याची सालं काढून अशा प्रकारे फ्रीजमध्ये ठेवले होते. इथे हा भाताचा कुकर चढवला आहे. इथे भाजी बनवते आता, मेथीची भाजी बनवते. कांदा मिरची तेलात थोडं भाजल्यावर मेथीची भाजी घातली.
थोडंसं ओलं खोबरं घालते आता.
सर्व रेसिपीज डिटेलमध्ये दाखवणं शक्य होत नाही आहे, कारण कॅमेऱ्याचा अँगल चेंज करावा लागतो प्रत्येक वेळी. पण या सर्व रेसिपीज यापूर्वी चॅनलवर पोस्ट केलेल्याच आहेत. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कुकर उघडून बघूया आता पनीरची भाजी कशी झाली आहे. वाव, मस्त दिसते. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते. मस्त बघा किती टेम्पटिंग दिसते.
कलर आहे पनीरची.
दिवसभरासाठी लागणाऱ्या पोळ्या मी सकाळीच बनवून ठेवते. आजही मी पोळ्या बनवून ठेवल्यात.
आता माझ्यासाठी थोडा चहा ठेवलाय. इथे भात तयार झालाय आणि हे दाखवते तुम्हाला वरण, भाजी, ही पनीरची भाजी आणि त्याच्यामध्ये दही. आज घरी माझी नणंद जेवायला येणार आहे, तर त्यासाठी एवढी सगळी ही सगळी तयारी केली.
बटाट्याची कापं मी जेवायच्या वेळेलाच बनवणार आहे, कारण ती गरमच असायला लागतात. पण त्याची पण थोडी पूर्वतयारी करून ठेवली. माझ्याकडे हा स्लायसर आहे, हा मला वेफर्स किंवा सॅलेड बनवण्यासाठी खूप उपयोगी पडतो. त्यावर मी अशा बटाट्याच्या चकत्या करून घेतल्या आणि मग अशा पाण्यात बुडवून ठेवायच्या, म्हणजे काळ्या पडत नाहीत, नरम होत नाहीत आणि जेवायच्या वेळेला लगेच बनवून गरमागरम सर्व करता येतात. थोडी पूर्वतयारी आधी करून ठेवली ना तर जेवण पटकन तयार होतं. मला 4 जणांसाठी जेवण बनवायचं होतं, त्यामुळे आरामात झालं सगळं. हे आमचे पाहुणे आले, माझी नणंद आणि तिचे मिस्टर.
काळी पकडली बोरली स्लो.
कारण फास्ट होती विरार 12.
त्यांना येईपर्यंत 2 वाजले, त्यामुळे लगेच जेवणाची ताटं वाढली. वरण भात, मेथीची भाजी, पनीरची भाजी, बटाट्याची कापं, पोळी, सॅलेड आणि गुलाबजाम. गुलाबजाम बाहेरून आणले होते आणि बाकी सर्व घरीच बनवले. आज मंगळवार आहे, त्यामुळे व्हेज जेवण बनवलंय.
हा वसी ये.
बस बस.
नाही, तुम्ही बसा, मी बसते, तुम्ही नंतर बसेल.
हो,
तुम्ही सुरुवात तर करा.
अरे अरे बाबा.
अरे सुरुवात नको हे.
नाही, काय हवं नको ते बघते ना.
अरे काय नको, हे भरपूर झालं.
नाही, काय नको.
अबे ही बघ ते जागा आहे.
आता ही
स्पेशल ते पनीरची भाजी.
काय ते? चांगली आहे, छान झाली, बरोबर.
निनाद आणि मितालीच्या लग्नातला अल्बम बघतायत.
निनादपेक्षा उंच आहे. बापरे, आता ह्याला किती फुटाची पाहिजे?
मिळेल मिळेल.
नाही, मी तरी सोमच्या खांद्याच्या वर आहे.
हा सोम या इथे पण दिसतोय ना सोम.
हा.
त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता चहा वगैरे पिऊन ते घरी जायला निघाले. आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि मी बटाटा वडे बनवते आहे, कारण माझ्या मोठ्या नंदेची मुलगी सपना आली आहे, बाहेर बसली आहे, मिस्टरांसोबत गप्पा मारते आहे.
बटाटवडे तयार आहेत.
तिच्या घरी तिने हळदी कुंकू केला, तर ती माझ्यासाठी हळदी कुंकू घेऊन आली होती. बटाटा वडे आणि खोबऱ्याची चटणी बनवली आहे. याची रेसिपी पण चॅनलवर आधीच दाखवलेली आहे.
घे घे घे.
मामी एक नंबर.
चांगले आले, मस्त झाले.
माझा.
जरा घाईतच बनवले.
नाही नाही, छान झाली.
चहा बनवते थोडा, बटाटा वड्यांबरोबर चहा हवाच.
चहा मस्त झालाय.
हळद कुंकू लावून वाण दिलं दोघींनी एकमेकांना. माझा हळदी कुंकवाचा प्रोग्राम करायचा बाकी आहे अजून. 16 तारीखला आहे ना रथसप्तमी, 15 तारीखपर्यंत करू शकतो आपण.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आयडिया चांगली आहे.
तिकडे बघितलं तुला लागतं.
कधी?
19 तारखेला.
19ला. हे मितालीचं पण ठेव.
अच्छा, असू दे, झालं एकदा.
आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.